शहरातील दिल्ली गेटच्या परिसरात शुक्रवारी रात्री शाही मस्जिदीजवळ एक तरस खेळणाऱ्या युवकाच्या नजरेस पडला. आरडाओरडमुळे हे अंधारात पळून गेला. एकाने या तरसाचा व्हिडिओ कॅमेऱ्यात कैद केला, तर दिवसभर त्या व्हिडिओची शहरात चांगली जोरदार चर्चा बघायला.
समृद्धी महामार्गावर झाल्यामुळे परिसरातील नैसर्गिक अधिवास नष्ट झाला आणि शहरात बिबट्या, तरस तसेच इतर प्राणी शहरात दर्शन देत आहे. चुकून हे तरस शिरकल्यास मागे शहरात आले असावे. त्याला दिल्ली गेट परिसरातून बाहेर जाता येत नव्हते. ते दिसताच युवकांनी घाबरून आरडाओरडा केला. युवकांवर ते धावून जाण्याचा प्रयत्न करीत होते, परंतु आरडाओरडीमुळे उद्यानाच्या दिशेने पळाले. दिल्ली गेट परिसरात शुक्रवारी रात्री तरस प्राणी दिसला होता. भरकटून मानवी वस्तीत आले असावे. हा प्राणी हरीण, सरडे, पालघूस यांसारखी शिकार खातो. परिसर स्वच्छ करणाऱ्या प्राण्यांचा यात समावेश होतो. तरस भुकेले असावे, त्यामुळे डोंगरावरून ते चुकून दिल्ली गेटपर्यंत आले असावे. त्याला परत जाता येत नसावे, असे वन विभागाच्या वतीने वनपरिक्षेत्र अधिकारी दादा तौर यांनी सांगितले. समृद्धीमुळे रस्त्यालगत वसाहतीत वन्यजीवन वर्षभरापासून अधिक प्रमाणात दिसू लागले आहे. अधिवास नष्ट झाल्याचा हा परिणाम आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.